जालन्यात संभाजीनगर बॉईज आणि नजीरभाई मित्रमंडळाच्या वतीने दहीहंडी महोत्सवाचे आयोजन. देशाने नोंद घ्यावा असा हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा हा दहीहंडी महोत्सव, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांचे प्रतिपादन. दहीहंडी महोत्सव आयोजित करणाऱ्या आयोजकांचे माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केले कौतुक. कार्यक्रमाचे माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. जालना शहरातील संभाजीनगर येथे संभाजीनगर बॉईज आणि नजीरभाई मित्रमंडळाच्या वतीने गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नजीरभाई मित्रमंडळाचे सदस्य पदाधिकारी व संभाजीनगर बॉईज मित्रमंडळाचे सदस्य पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या दहीहंडी महोत्सवाला उपस्थित झाले होते. ही दहीहंडी महोत्सव म्हणजे शहरातील एक मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. यामुळे या दहीहंडीची उत्सुकता संपूर्ण शहरात दरवर्षी सालाबादाप्रमाणे असते आणि यावर्षीही मोठ्या उत्सवात हा दहीहंडी सोहळा जालना शहरामध्ये पार पाडण्यात आला. शहरातील मानाच्या या दहीहंडी महोत्सवासाठी भव्य दिव्य असा विद्युत रोषणाईचा देखावा निर्माण करण्यात आला होता. तसेच डीजेच्या तालावर तरुणाईने चांगलाच आनंद लुटला. सर्व परिसरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण तयार करण्यात आले होते. संभाजीनगर बॉईज आणि शेख नजीरभाई मित्रमंडळ यांच्या वतीने दहीहंडी महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेण्यात आले. या दहीहंडी महोत्सवाच्या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांसह शहरातील विविध भागातून नागरिकांनी सहभाग नोंदवून दहीहंडी महोत्सवाचा आनंद लुटला. आयोजक संभाजीनगर बॉईज आणि शेख नजीरभाई मित्रमंडळ आणि यांनी भव्य दिव्य असा दहीहंडी महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केल्याने नागरिकांच्या वतीने आयोजकांचे आभार मानण्यात आले. यावेळी बोलताना माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले की नजीरभाई यांनी जो कार्यक्रम दहीहंडीचा आयोजित केला आहे, देशात राज्यात दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकारणी करत आहेत, त्याला हे सडेतोड उत्तर आहे. कारण एका मुस्लिम बांधवानं दहीहंडी महोत्सव आयोजित करणं ही आजच्या युगाची एक सर्वधर्म समभावतेचा संदेश देणारी दहीहंडी आहे. कारण दहीहंडी हा फक्त एक काल्पनिक कार्यक्रम आहे, मात्र या दहीहंडीच्या माध्यमातून सर्व द्वेष प्रत्येकाच्या मनातून निघून जावो आणि सर्व नागरिक गुण्यागोविंदाने नांदो, हीच अपेक्षा या दहीहंडीच्या माध्यमातून मी करतो. आणि नजीरभाई यांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याचे सर्वांनी बोध घ्यायला पाहिजे. कारण हिंदू असो की मुस्लिम, सर्वात अगोदर आपण एक माणूस आहे आणि माणसाने माणसासारखेच वागायला पाहिजे, ना की दोन समाजात तेढ निर्माण करणे. आज जालना शहरातून संपूर्ण देशाला एक नवा संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून देण्यात आला आहे, असे मत यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी व्यक्त केले.
माझे सहकारी शेख नजीर यांनी या दही काल्याचं किंवा हंडीचं आयोजन केलेलं आहे.
खर तर शेख नजीर आणि दही हंडी हे समीकरण या देशाची एकता दर्शवणार आहे. जे या राज्यामध्ये दोन धर्माला वेगळं पाहू इच्छितात, म्हणून अशा तरुणामुळं, अशा सहकार्यामुळं आज बंधुभाव किंबहुना आपली संस्कृती या ठिकाणी टिकू शकते. आज या ठिकाणी विष्णुभाई आणि भाऊसाहेब आहे, या दोघांनी निश्चितपणे या गोष्टीची नोंद घ्यावी की अशा पद्धतीनं हिंदूचे सण मुस्लिम, मुस्लिमांचे सण हिंदू अत्यंत गुण्यागोविंदाने हे जर केले तर एक चांगला मेसेज समाजामध्ये या ठिकाणी जातो. आज सर्व गोविंदा बेधुंद होऊन आज कृष्ण जन्म या ठिकाणी साजरा करतात. त्या सर्व गोविंदांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज ही हंडी या ठिकाणी फोडली जाणार आहे. या हंडीमध्ये द्वेष, मत्सर या सर्व गोष्टीचा नाश या ठिकाणी झाला पाहिजे. हे फक्त प्रतिकात्मक आहे. हंडी फोडणं हा एक संकेत आहे आणि या माध्यमातून निश्चितपणे आपलं आणि समाजाचं भलं करावं हा संदेश नजीरभाईच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे देण्याचा प्रयत्न होतो. या भागात अक्षय कांबळे असतील, हेमराज असेल, लाखोळे असतील, अजून सर्व अजू असेल, असं गोविंदा असेल, हे सर्व मिळून या हंडीचे आयोजन केलं. त्याबद्दल नजीरला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्व या कृष्ण जन्मामध्ये आलात, त्याबद्दल सर्व गोविंदाचे मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोविंदा.